नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये P M आवास योजनेसंदर्भात महत्त्वाचं अपडेट आपण आणि तो जो सेल्फ सर्वे आहे तो कसा करायचा ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, खूप महत्त्वाचा अपडेट आहे. व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. आणि हा सेल्फ सर्वे जर तुम्ही केला असेल आणि जर तुम्हाला दुसऱ्याला सांगायचं असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा. आणि खूप सोपी स्टेप आहे, घर बसल्या तुम्ही करू शकता. आणि लास्टची तारीख तीस तारीख आहे, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे लवकरात लवकर हा सेल्फ सर्वे सर्वे करून घ्या. आणि ते सेल्फ सर्वे कसा करायचा ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला तुम्ही हा सर्वे केलाय का ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर कुठली ॲप आहे, कुठल्या दोन ॲप आहेत आणि तो सेल्फ सर्वे कसा करायचा ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. तुम्हाला साईडला स्क्रीन दिसेल, ती स्क्रीन बघून तुम्ही हा सेल्फ सर्वे करू शकता. खूप महत्त्वाचा अपडेट आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल असणं खूप गरजेचं आहे. मी तुम्हाला माझी स्क्रीन रेकॉर्डिंग तुम्हाला साईडला दाखवतो, जेणेकरून तुम्हाला अंदाज येऊन जाईल की सेल्फ सर्वे आहे ते कसा करायचा. ठीक आहे, तर स्क्रीन रेकॉर्डिंग करायची आहे. ठीक आहे, स्क्रीन रोटिंग रेकॉर्डिंग करतो मी, जेणेकरून तुम्हाला आहे का नाही थोडंसं आयडिया येऊन जाईल. ठीक आहे, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला प्ले स्टोअरवरती जायचं आहे. प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर तुम्हाला आधार फेस I D असं ना, फेस आर डी असं एक ॲप डाउनलोड करायचं आहे, आधार फेस आर डी. ठीक आहे, हे ॲप इन्स्टॉल करायचं आहे आणि इन्स्टॉल केल्यानंतर त्याला फक्त ॲक्सेस द्यायचा आहे, म्हणजे त्याला बाकी काहीच करायचं नाही, इन्स्टॉल करून सोडून द्यायचं. त्यानंतर दुसरी एक ॲप घ्यायची, ते म्हणजे आवास योजना. ठीक आहे, तुम्ही आवास जरी टाकलं तरी तुम्हाला आवास प्लस दोन हजार चोवीस असं एक ॲप दिसेल. ठीक आहे, ठीक आहे, आधार नंबर टाकल्यावरती तुम्हाला ऑथेंटिकेटवरती क्लिक करायचं आहे. ऑथेंटिकेटवर क्लिक केल्यानंतर तुमचं जे जे स्टेप आहे ते तिथं चालू होऊन जाईल आणि तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवत आहे. तर आधार ऑथेंटिकेशन असं येईल. ठीक आहे, तुम्हाला एक असे ग्रीन स्क्रीन येईल. ठीक आहे, तुम्हाला असं सेल्फ सर्वेसाठी डोळे क्लिक करायचे. ठीक आहे, तुम्हाला असं सेल्फी काढायची. ठीक आहे, सेल्फी काढल्यानंतर तुम्हाला आधार के वाय सी सक्सेसफुल म्हणून असं येऊन जाईल. ठीक आहे, तर पाहू शकतो तुम्हाला स्क्रीन दिसते साईडला, त्यामुळे काही इश्यू नाही. असं तुम्हाला K Y C E K Y C successful म्हणून येऊन जाईल. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला ओकेवरती क्लिक करायचं आहे. एक पिन जनरेट करायचा आहे, जे की तुम्ही कोणचा बी पिन टाकू शकता, की डबल पिन टाकायचे, कन्फर्म पिन पिन करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर क्रिएट पिन झाला की क्रिएट पिन करा, लॉग इनसाठी डबल तोच पिन टाकायचा आहे, जेणेकरून तुम्हाला जो लॉग इन करण्यासाठी सोपं होऊन जाईल. ठीक आहे, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला आहे ते सिलेक्ट लोकेशन करायचं आहे, महाराष्ट्र लोकेशन करा. त्यानंतर तुमचा जिल्हा निवडा, त्यानंतर तुमचं जे ब्लॉक आहे म्हणजे तालुका निवडा. तालुका निवडल्यानंतर तुमची ग्रामपंचायत जी आहे ते ग्रामपंचायत निवडा. ग्रामपंचायत निवडल्यानंतर तुमचं गाव निवडा, गाव ऑटोमॅटिकली येऊन जाईल. ठीक आहे, प्रोसेस करा. प्रोसेस केल्यानंतर पुढची स्टेप येऊन जाईल. प्रोसेस येते ॲड अ सर्वे. ठीक आहे, ॲड अ सर्वे केल्यानंतर तुम्हाला जे आहे ते तुमच्या कुटुंब प्रमुखाचं नाव टाकायचं आहे, म्हणजेच तुमचं जे नाव आहे की ज्याच्या नावावरती तुम्हाला घरकुल घ्यायचे त्यांचं नाव टाकायचं आहे. ठीक आहे, मी नाव टाकतो, तुम्ही पाहू शकता की नाव कसं टाकायचं ते तुम्हाला तिथे ॲड येऊन जाईल. ठीक आहे, नाव टाकल्यानंतर तुमचा आधार नंबर टाका. तर जॉब कार्डचा नंबर टाकायचा, आपल्याकडे जॉब कार्ड नाही आहे त्याच्यामुळं आपण जॉब कार्डवरती समजा काही एक आकडे टाकूया जेणेकरून तुम्हाला सोपं होऊन जाईल जॉब कार्डसाठी. जॉब कार्ड कुठं भेटतं तर तुमच्या ग्राम जे तलाट म्हणजेच रोजगार सेवक असतो त्याच्याकडे तो जॉब कार्ड I D भेटेल. प्रत्येकाला तुम्हाला माहीत असेल जॉब कार्ड I D. ठीक आहे, तुम्ही मे जेंडर सिलेक्ट करा, तुमचे सोशल कॅटेगरी सिलेक्ट करा, ऑदर करा, एज टाका. ठीक आहे, एज टाकल्यानंतर मॅरिड स्टेटस टाका, करंटली मॅरिड टाका, तुम्ही फादर तुमच्या वडिलाचं नाव टाका. ठीक आहे, नाव टाकल्यानंतर एक मिनिट नाव टाकून घ्या. ठीक आहे, नाव टाकल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तुमचं जे घराची परिस्थिती आहे ती कशी आहे, म्हणजे तुम्ही राहणीमान कसं आहे, मिडल म्हणजेच तुमची परिस्थिती कशी आहे तसे ते टाकून द्या. ऑक्युपेशनमध्ये तुम्ही तुम्ही लेबर टाकून द्या, म्हणजेच तुम्ही शेतात काम करत. फॅमिली मेंबर एक टाका आणि त्यानंतर डिसेबिलिटी आहे ते नो करा, म्हणजे तुम्ही अपंगत्व आहे का ते करा, नाही म्हणून. मेंबर आहे ते घरामधले कुणाला काही आजार आहे का ते तिथे नो करा. ठीक आहे, त्यानंतर तुमचं इन्कम आहे ते इन्कम टाकून द्या, तुम्ही तुमच्या मनावरती इन्कम टाकू शकता. ठीक आहे, तर जॉब कार्ड नंबर आपला चुकीचा म्हणतो तर आपण जॉब कार्ड नंबर टाकत नाहीत. ठीक आहे, तर ब्लँक सोडून आपण नेक्स्ट करूया. ठीक आहे, ओके. ठीक आहे, ओके. आणि इथे प्रोसेस करायचं जेणेकरून तुम्हाला जे आहे ते तुमचं सबमिट होऊन जाईल. ठीक आहे, त्यानंतर प्रोसेस करा. प्रोसेस केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली बँकेचे डिटेल्स मागितले जातील तर नेक्स्ट करा. आणि तुमचं जे प्रश्न विचारले जाईल तुमच्याकडं ओनरशिप हाऊस म्हणजे तुमचं स्वतःचं घर आहे का, म्हणजे तुमचं घर कसं पक्का आहे का कच्चा आहे, त्याच्यानंतर रूमचे नंबर किती आहेत असं वगैरे डिटेल्स विचारले जाईल. त्यानंतर सेव्ह आणि नेक्स्ट करा. ठीक आहे, नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली सबमिटचं ऑप्शन येईल आणि तिथे तुम्हाला घराचा एक फोटो टाकायचा आहे. ठीक आहे, बॅक या, बॅक आल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली तुमचं घराचं आहे ते सर्वे अपलोडवरती डेटा येऊन जाईल. इथे सिलेक्ट ऑल करा, रेकॉर्ड अपलोड करा. ठीक आहे, आणि त्यानंतर तुमचा सर्वे होऊन जाईल. तुमचा ग्रामसेवकाकडे तो सर्वे आहे तो येऊन जाईल, म्हणजे तुमचा जो सर्वे आहे ते व्हेरीफायसाठी ग्रामसेवककडे जाईल आणि अशा प्रकारे तुम्ही जे आहे ते नोंद करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच की आवास योजनेचा जो हा सर्वे आहे तो सर्वे कसा करायचा ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला काही अडचणी आल्या तर तुम्ही जे आहे ते आम्हाला कमेंट करू शकता आणि कमेंटमध्ये विचारा की तुम्हाला काय अडचण येते. हा सर्वे आपण ऑलरेडी डन केलेला आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला स्टेपवरची स्टेप सबमिट करून दाखवली नाही, पण हा असा सर्वे आहे, खूप सोपा आहे, तुम्ही घर बसल्या हा सर्वे करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर काही अडचणी असतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि सोलार संबंधात किंवा शासकीय योजना संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती जर पाहायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्हाला इतर कुठलीही गोष्ट सांगायची असेल ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर सोलार कृषी पंप संदर्भात किंवा सोलार संदर्भात किंवा इतर कुठल्याही योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. जे आवास योजना आहे ते सध्या तीस तारखेपर्यंतच आहे, शेवटची तारीख तीसच आहे, त्यामुळे लवकरात लवकर सर्वे करून घ्या. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.